एस.टी आगार उपहारगृहाचा गलिच्छ कारभार चव्हाट्यावर, आगार व्यवस्थापकाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. पुसद शहरातील बसस्थानक हे नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतेच आणि पुसद बसस्थानक तर अस्वच्छतेचे माहेरघरच बनल्याचे चित्र दिसत आहे. आता अशीच एक गलिच्छ बाब समोर आली आहे. या उपहारगृहातून घाण सांडपाणी, कचरा हा तिथल्या तिथेच टाकून देण्यात येत आहे. त्या घाणीची किंवा कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट सुद्धा लावल्या जात नाही. ही अत्यंत खेदाची बाब आहे. याकडे आगार प्रमुखांनी मात्र जाणीवपूर्वक कानाडोळा केल्याचे सुद्धा दिसून येत आहे. वास्तविक पाहता एसटी उपहारगृहात अनेक नागरिक हे अल्पोपहार घेण्यासाठी येत असतात, परंतु उपहारगृहाच्या गलिच्छ कारभारामुळे तेथील नागरिकांचे आरोग्य सुद्धा धोक्यात आले असून बसने ये जा करणाऱ्या प्रवाशांना सुद्धा याचा नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. या उपहारगृहाच्या भिंतीवर बाहेरून "स्वच्छता ज्यांच्या घरी, आरोग्य तेथे वास करी, गाडगेबाबाचा एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र" असे स्लोगन सुद्धा भिंतीवर लिहून आहेत व याच स्लोगनच्या खाली घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. याचा अर्थ एसटी उपहारगृह व आगार प्रमुख यांनी सदरचे स्लोगन फक्त भिंत रंगविण्यासाठीच लिहिले आहे असेही सर्वसामान्यांकडून बोलले जात आहे, परंतु त्यावर अंमलबजावणी केली पाहिजे याकडे आगार प्रमुखाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. सदर घाणीवर कोणती उपाययोजना करण्यात येत नसून त्यामुळे एसटी उपहारगृहाच्या या अशा गलिच्छ कारभारामुळे त्यांच्यावर योग्य कारवाई करणे आवश्यक आहे, अशी मागणी प्रवाशांकडून जोर धरत आहे.